मुंबई, स्वप्नांचं शहर. इथे प्रत्येक जण स्वप्नांच्या मागे धावतो. दिवसात लोकांची गर्दी, गाड्यांचा आवाज आणि लाईट्सचा झगमगाट. पण रात्री या शहराची काही ठिकाणं अशी आहेत जिथे स्वप्न नाही तर भीती वास करते. हा अनुभव गोकुळ निवास, बदलापूर येथील आहे. ही इमारत मुंबईच्या गजबटापासून थोडी दूर आहे. 10 मजली उंच, पण त्यातला 7वा मजला मात्र कायम रिकामा असतो. ना कोणी तिथं राहायला जातं, ना कोणी त्या मजल्यावरील फ्लॅट खरेदी करतं. कारण म्हणतात त्या मजल्यावर काहीतरी असं आहे ज्याच्या अस्तित्वामुळे साधारण व्यक्ती तिथे पाय ठेवायलाही धजावत नाही. रवीच्या घरची परिस्थिती हलाखीची होती. आई वारली होती आणि वडील दिवसरात्र दारूच्या नशेत धुंद असत. लहानपणापासूनच त्याला अभ्यास करून मोठा माणूस व्हायची इच्छा होती, पण परिस्थितीमुळे त्याला नोकरी करत अभ्यास करायला लागायचा. रवी आज वेळेआधीच त्या बिल्डिंगच्या पत्त्यावर पोहोचला होता. त्याचा या सोसायटीमध्ये वॉचमन म्हणून काम करण्याचा पहिलाच दिवस होता. नवीन गणवेश, हातात टॉर्च आणि मनात थोडी भीती. अचानक त्याचा फोन वाजला. वॉचमन युनियनच्या हेडचा कॉल होता. रवी, तू सोसायटीत पोहोचलास ना? हो साहेब, आताच गेटवर उभा आहे. बरं, सगळं ठीक आहे, पण लक्षात ठेव, 7व्या मजल्यावर जाऊ नकोस. तिथे आपलं काही काम नाही आणि प्रयोजनही नाही. रवी थोडा थांबला. पण साहेब, तिथं काय? रवी, फक्त सांगितल्याप्रमाणे कर. मागचा वॉचमन सोड, तुला नंतर सांगेल. ही वेळ त्याबद्दल बोलायची नाही. कॉल कट झाला. आज वातावरण भारलेले होते. कदाचित काही तासात पाऊस पडण्याची शक्यता होती. ढग दाटले होते. वारा थंड होत चालला होता आणि हवेत एक विचित्र शांतता पसरली होती. रवीने टॉर्च घट्ट पकडला आणि गेट बंद केलं. पहिल्याच दिवशी रात्रीची शिफ्ट. मनात उत्साह नव्हताच, पण एक अनामिक भीती होती. इमारतीच्या आजूबाजूला फारशी वस्ती नव्हती. समोरून रेल्वेची लाईन होती, ज्यामुळे मुंबईला जाणाऱ्या येणाऱ्या लोकलचा धाड धाड आवाज मध्येच कानी ऐकू येत होता. रस्त्याच्या शेवटी एक उघडं मैदान होतं आणि त्यापुढे मिट्ट काळोख पसरला होता. कदाचित कोण्या बिल्डरने तो भाग बांधण्यास घेतला असेल. वाऱ्याने झाडांच्या फांद्या हलताना होणारा आवाज आणखी भयान वाटत होता. नवलाची गोष्ट ही होती की अजून रात्रीचे फक्त 10 वाजले होते, तरीही सोसायटीमधील लोक आपापल्या फ्लॅट्समध्ये गेली होती. बाहेर कोणीही दिसत नव्हतं. रवीने गेटजवळची खुर्ची ओढून घेतली आणि तो खुर्चीवर बसला. हलकासा पाऊस सुरू झाला होता. थेंब टिनाच्या शेडवर आदळत होते आणि एकसारखा आवाज हवेत घुमत होता. त्याने चहाचा थर्मास बाजूला ठेवला, पण हातात कप घेण्याची त्याची हिंमतच होत नव्हती. कधीतरी एखादा कुत्रा दूर भुंकायचा, तर कधी अचानक हवेतून गेलेल्या लोकलचा हॉर्न शांतता चिरत जायचा. त्याला युनियन हेडचे बोलणे आठवले.
7व्या मजल्यावर जायचे नाही. का कुणास ठाऊक, पण त्याचे अंग थरथरत होते. वातावरणातील थंडीचा प्रभाव असावा असे वाटत होते. तेवढ्यात सोसायटीच्या गेटसमोर कोणीतरी उभे असल्याचे त्याला दिसलं. एवढ्या रात्री तिथे कोण उभे होते आणि केव्हापासून? त्या व्यक्तीचा थोडासाही आवाज झाला नव्हता. मग काय ती व्यक्ती अंधारात अशीच एकटक त्याच्याकडे बघत उभी होती का? रवीने टॉर्च पुढे करून पाहिलं. शेडवरून पडणाऱ्या पावसाच्या धारेमध्ये ती सावली अजूनही स्थिर उभी होती. चेहरा स्पष्ट, शरीर अगदी पुतळ्यासारखं थिजलेलं. रवी उठून गेटकडे गेला. कोण है? Society resident? त्याचा आवाज पावसाच्या गडगडाटात हरवला. टॉर्चचा प्रकाश थोडा जवळ जाताच त्या व्यक्तीचा चेहरा दिसू लागला. ती एक बाई होती. तिने लाल रंगाची साडी नेसलेली होती. साडी पावसामुळे पूर्ण भिजली होती, ज्यामुळे तिच्या शरीराला ती चिपकलेली होती, ज्यामुळे तिचे रूप एकूणच आकर्षक वाटत होते. किससे मिलना है? रवीने हिंदीमध्ये संभाषण सुरू केले. 702 माझा रूम आहे, तिने मराठीत उत्तर दिले. रवी गोंधळला, पण सावरून लगेच म्हटला, ठीक आहे, एक मिनटं थांबा, मी रजिस्टर चेक करतो. अहो, बाई माणसाला असं पावसात उभं ठेवतात का? माझाच फ्लॅट आहे तो, मला आधी जाऊ द्या, मग तुम्ही हवं तर नंतर चेक करा, ती शांतपणे म्हटली. रवीला काय करायचं समजत नव्हतं. ती स्त्री इतकी सुंदर होती की त्याच्याने नाही म्हटलंच गेलं नाही. ठीक आहे, तुम्ही आत या, तोवर मी रजिस्टर बघतो. तो रजिस्टर बघण्यासाठी वळला. चालत जात पुन्हा आपल्या केबिनमध्ये गेला. एव्हाना पावसाची रिपरिप वाढली होती. रवीने रजिस्टर उघडलं. 7व्या मजल्यावरचे फ्लॅट्स नंबर तपासायला सुरुवात केली. प्रत्येक फ्लोअरवर 5 फ्लॅट्स होते. 701 बंद, 702 बंद, 703 बंद, 704 बंद आणि शेवटचा 705 तोही बंद. म्हणजे 7व्या मजल्यावरील सर्व फ्लॅट्स बंद होते. तिथे कोणाचाही वापर नव्हता. त्याने गेल्या काही महिन्यातील एंट्री चेक करायला सुरुवात केली. मागील काही महिन्यात 7व्या मजल्यावरील फ्लॅट्समध्ये कोणत्याही फ्लॅट मालकाने एंट्री केलेली नव्हती. इतकंच काय, तर व्हिजिटर म्हणूनही कोणीही 7व्या फ्लोअरवर गेले नव्हते. 702 हा फ्लॅट बंद आहे. मग ही बाई तिथे का जात आहे? रवीच्या कपाळावर घाम फुटला. तरीही त्याने टॉर्च पुन्हा गेटकडे वळवला. ती बाई तिथे नव्हती. त्याने टॉर्चच्या प्रकाशात सगळीकडे बघितलं, पण ती बाई त्याला कुठेही दिसली नाही. क्षणभरापूर्वी त्याच्या डोळ्यासमोर असलेली लाल साडीतली स्त्री अचानक हवेत विरून गेल्यासारखी गायब झाली होती. रवी थपकून उभा राहिला. इतक्या लवकर ती कुठे जाईल? त्याच्या मनात प्रश्न निर्माण झाला. तो गेट उघडून बाहेर गेला. रिकामा रस्ता, फक्त पावसाचे थेंब आणि वाऱ्याचा आवाज येत होता.
कदाचित ती परत गेली असावी, रवी स्वतःशीच म्हटला. मी रजिस्टर चेक करणार नाही आणि तिला आत जाऊ देईल असं तिला वाटलं असावं. रजिस्टर चेक करतो म्हटलं तसं आपलं बिंग उघडं पडेल या भीतीने गेली, रवीने विचार केला आणि स्वतःशीच हसून तो पुन्हा आपल्या केबिनकडे वळला. अचानक त्याला मागून आवाज आला. कोणी भिकारी त्याला हात दाखवून बोलवत होता. रवी पुन्हा गेटकडे गेला. काय आहे? त्याचा स्वर जरा उंचावला होता. 7व्या मजल्यावर जाऊ नका, ती असते तिथं, तो भिकारी थंड आवाजात म्हणाला. अरे तुला काय करायचंय बाबा, तिथे कोणी राहत नाही आणि सोसायटीच्या आसपास पुन्हा दिसू नकोस, जा इथून. रवीने त्याला हटकले. तो काहीही न बोलता तिथून निघून गेला. रवी आपल्या खुर्चीवर बसून पुस्तक वाचत बसला होता. झोप असह्य झाली तसे त्याचे डोळे लागू लागले. हवेत गारवा वाढत होता. पावसाचा आवाज एकसारखा वाहत होता. रवीचे डोळे अधूनमधून मिटत होते. पुस्तक हातात असलं तरी अक्षरं धुसर दिसायला लागली होती. अचानक आवाज झाला. हा लिफ्टचा आवाज होता. आता एवढ्या रात्री कोणी लिफ्ट बोलावली असेल या विचारात रवी उठला आणि लिफ्टकडे निघाला. आजूबाजूला तर कोणीही दिसत नव्हतं, मग ही लिफ्ट कोणी बोलावली होती? लिफ्ट समोर पोहोचल्यावर रवी थिजून उभा राहिला. लिफ्टचे दरवाजे हळूहळू उघडले, पण आत कोणीच नव्हतं. रिकामी लिफ्ट, ओले झालेल्या टाईल्सवर पावसाचे ठिपके, पण मानवी हालचालीचा कुठलाच पुरावा नाही. रवीच्या अंगावर काटा आला. लिफ्टचा डिस्प्ले ब्लिंक होऊ लागला आणि लिफ्ट ग्राउंड फ्लोअरवर येऊन थांबली. अचानक डिस्प्लेवर 7 हा आकडा चमकला. 7वा मजला. रवी भेदरलेल्या नजरेने बघत होता. कोणी चोर तर नाही ना? रवीच्या मनात शंका आली. लिफ्टच्या डिस्प्लेवर 7 चमकत राहिला. जणू कोणीतरी बटन दाबत होतं. पण 7व्या मजल्यावर तर कोणी राहत नव्हतं. तिथे कोण कशाला जाईल? त्याने आजूबाजूलाही बघितलं. आसपासही कोणीही दिसत नव्हतं. रवीचा श्वास अडकला. कोणीतरी मस्करी करतंय का? तो स्वतःला समजावत होता, पण मन मानत नव्हतं. लिफ्टचे दरवाजे उघडेच होते. जणू ते रवीच्या आत येण्याचीच वाट बघत होते. सोसाट्याचा वारा सुटला होता. अधूनमधून विजांचा कडकडाट होत होता आणि या भयानक वातावरणात ती रिकामी लिफ्ट रवीला जणू आत बोलवत होती. तो जणू त्या लिफ्टमध्ये खेचला गेला. त्याने हळूच लिफ्टमध्ये पाऊल टाकलं. आत एक विचित्र ओलसर वास होता. लिफ्टच्या भिंतीवरही पावसाचा ओलावा होता आणि टाईल्सवर पाण्याचे ठिपके स्पष्ट दिसत होते. पण त्याला आठवत होतं की पावसात भिजलेलं अजून कोणीही आत आलेलं नव्हतं. हळूहळू लिफ्टचा दरवाजा बंद झाला आणि लिफ्ट वर जाऊ लागली. रवीने पटकन 2, 3 आणि चौथ्या फ्लोअरचे बटन दाबले, जेणेकरून लिफ्ट तिथे थांबेल. पण आश्चर्याची गोष्ट ही होती की ती लिफ्ट कुठेही न थांबता नॉनस्टॉप 7व्या मजल्याकडे निघाली होती. रवीचा श्वास थांबला होता. जीवाची घालमेल झाली होती. काय करावं सुचत नव्हतं. लिफ्ट वरच्या दिशेने पुढे जात होती. डिस्प्लेवरचे आकडे बदलत होते. 2, 3, 4, 5, 6. रवीचा श्वास घशात अडकला आणि मग डिस्प्लेवर दिसलं फ्लोअर क्रमांक 7. लिफ्ट थांबली होती. आवाज करत दरवाजे हळूवार उघडले. संपूर्ण मजला काळोखात बुडालेला होता. समोर फक्त लिफ्टच्या आतील लाईट्सचा प्रकाश तेवढाच दिसत होता. कुठल्याच फ्लॅटमधून प्रकाश नाही, आवाज नाही, निव्वळ शांतता, जणू मृत शांतता. त्याने टॉर्चने आसपास बघितले, तिथे कोणीही नव्हते. तो घाबरून मागे झाला आणि त्याने पुन्हा ग्राउंड फ्लोअरचे बटन दाबले. पण बटन दाबूनही लिफ्टने काहीच प्रतिसाद दिला नाही. डिस्प्लेवर 7 हा आकडा तसाच डिस्प्ले होत राहिला. 2 सेकंद, 4 सेकंद, 10 सेकंद. लिफ्ट हललीच नाही. काय बिघाड झाला हे बघण्यासाठी रवी लिफ्टच्या बाहेर आला आणि त्याच क्षणी लिफ्टचे दरवाजे अचानक बंद झाले आणि लिफ्ट ग्राउंड फ्लोअरला निघाली. रवी गोंधळला होता. हे कसे झाले हे त्याला समजत नव्हते. लिफ्ट मी आत होतो तेव्हा तर तसूभरही हलली नाही आणि मी बाहेर येताच क्षणी कशी काय खाली गेली? तो विचार करत होता, पण त्याच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला इथे होतं तरी कोण? रवीने लिफ्ट बोलवण्याचे बटन दाबले, पण नवल हे होतं की लिफ्टवर आलीच नाही. रवीला काय करावे समजत नव्हते. तो गोंधळला होता. लिफ्ट काही येईना. रवीच्या हातांना घाम फुटला. तो एकदाचा निर्धार करून जिन्याच्या दिशेने वळला. जास्तीत जास्त 2 मिनिटांचा रस्ता आहे. खाली पोचल्यावर लोकांना उठवीन, काहीतरी उपाय होईल. तो स्वतःलाच धीर देत होता. त्याने जिना उतरायला सुरुवात केली. 2 वळणाचा जिना संपवून तो खालच्या मजल्यावर उतरला. त्याने भिंतीवर बघितले. फ्लोअर क्रमांक 7. हे अशक्य आहे. तो धावत जात जिन्यापर्यंत गेला आणि पायऱ्या उतरत पुन्हा खाली उतरला. पुन्हा तेच, फ्लोअर क्रमांक 7. त्याच्या मनाला हा एक धक्का बसला होता. कितीही खाली उतरले तरीही तो त्याच 7व्या मजल्यावर येत होता. म्हणजे खाली जाणारा जिना खाली जात नव्हताच मुळी. तो त्याला पुन्हा 7व्या मजल्यावरच आणत होता. रवीने जिन्याने वरच्या मजल्यावर जाण्याचे ठरवले. तो धावत जिना चढून वर गेला. समोर लिहिले होते, फ्लोअर क्रमांक 7. त्याला थंड घाम सुरू झाला. वर चढून 7वा मजला, खाली उतरून 7वा मजला. पळून तरी कुठे जाणार? जगात फक्त हा एकच मजला उरलाय का? निदान रवीसाठी तरी आता हा 7वा मजलाच उरला होता. तेवढ्यात रवीला एक आवाज ऐकू आला. हा आवाज दरवाजा ठोठावण्याचा होता. जणू कोणीतरी दरवाजावर जोरजोरात हात मारत होतं. रवी टॉर्चच्या प्रकाशात त्या आवाजाच्या दिशेने निघाला. रवीचे पाय नकळत त्या आवाजाच्या दिशेने सरकत होते. प्रत्येक पाऊल आता त्याला मृत शांततेत आणखी खोल नेत होतं. टॉर्चचा प्रकाश भिंतीवर पडला. ओलसर तडे गेलेली भिंत आणि समोर फ्लॅट क्रमांक 702. त्या बंद फ्लॅटचा दरवाजा थरथरत होता. जणू आतून कोणीतरी ठोठवत नव्हते, तर लात मारत बाहेर येण्याचा प्रयत्न करत होता. रवीचा घसा कोरडा पडला. आता आवाज अधिक जोरात झाला. टॉर्चचा प्रकाश कापत होता. रवीची बोटं थरथरत होती. त्याने हळूच हात पुढे केला आणि दरवाजाच्या हँडलला स्पर्श केला.
त्याने स्पर्श करताच दरवाजा स्वतःच आवाज करत हळूहळू उघडला गेला. अंधार, घट्ट घुसमटणारा जिवंत अंधार, मिश्रित ओलसर वास येत होता. जणू खूप दिवसानंतर बंद असलेली ती खोली उघडली गेली होती. रवीने टॉर्चने त्या खोलीत बघण्याचा प्रयत्न केला. समोर ती उभी होती. लाल साडी, मोकळे केस, पांढरे फटक डोळे आणि पुढल्या क्षणी तिने जोरात एक किंकाळी फोडली. आवाज इतका जास्त होता की रवीला आपले कान झाकून घ्यावे लागले. काही कळण्याच्या आत ती स्त्री रवीच्या दिशेने चालू लागली. रवीला आता तिथून पळून जाण्याशिवाय पर्याय नव्हता. तो पळतच लिफ्टपर्यंत आला. लिफ्टचं बटन दाबून बघितलं आणि काय आश्चर्य, यावेळेस लिफ्ट सुरू झाली. लिफ्ट ग्राउंड फ्लोअरवरून वर जात होती, 9व्या मजल्यावर. कोणीतरी तिला बोलावली असेल. 3, 4, 5, 6, 7, 8. ती लिफ्ट 7व्या मजल्यावर थांबलीच नाही. जणू तो मजलाच लिफ्टने वगळला होता. काय करावं देवा! तो धावतच जिन्याच्या दिशेने निघाला. धावत पळत तो जिन्याने उतरू लागला आणि जेव्हा तो खाली पोहोचला तेव्हा ती स्त्री समोरच उभी होती. अर्थात तो आताही 7व्या मजल्यावर आला होता. रवीला आता स्वतःवरच विश्वास उरला नव्हता. धावत जिना उतरला तरीही 7वाच मजला, वर गेला तरी 7वाच मजला. जणू संपूर्ण इमारतीनेच त्याला गिळून टाकलं होतं. समोर ती लाल साडीतली स्त्री शांतपणे उभी होती. पावसात भिजलेल्या केसातून पाणी टपटपत होतं आणि डोळ्यात एक विचित्र पोकळी होती. पण यावेळी ती हलली नाही, बोलली नाही, किंचाळलीही नाही. फक्त हसली. इतकं थंड, इतकं रिकामं हसू की रवीचा श्वासच अडकला. त्याला थिजून पलायन करायचं होतं, पण तो जाणार तरी कुठे? फ्लॅटचे दरवाजे गिळंकृत अंधारात बुडाले होते. कॉरिडॉर निष्प्राण होता आणि भिंतीवर पाण्याचे लांब ओढलेले डाग जणू स्वतः सरकायला लागले होते. ती स्त्री आता त्याच्या अगदी जवळ पोहोचली होती. तिचे शब्द रवीला ऐकू आले. 7वा मजला रिकामा नाही. मी राहते इथं. कोणी नाही राहत, मीच राहते एकटी. आम्हाला अशा जागा खूप आवडतात. <laughs> तुलाही आता अशीच जागा शोधावी लागणार आहे. तिने एक हात रवीच्या छातीवर टेकवला आणि काही कळायच्या आत रवीचे हृदय बाहेर काढून त्याच्यासमोरच तिथे खाऊ लागली. रवीचे डोळे उघडे होते. रवीचा थंड पडलेला देह जमिनीवर निश्चल पडून होता. डोळे उघडे, पण त्यात जीवाची कोणतीच हालचाल नव्हती. ती लाल साडीतील बाई त्याच्या शेजारी बसून त्याचे रक्त जमिनीवर सांडताना शांतपणे पाहत होती. जणू हे सर्व तिच्या रोजच्या जीवनाचा एक भाग होता. बाहेर वादळ कोसळत होतं. विजांचा कडकडाट, पावसाची धार आणि त्या मजल्यावर पसरलेली मृत शांतता, ज्याचा भयानक भार हवेत तरंगत होता. पाण्याचे थेंब कॉरिडॉरमधून उघडत होते. भिंतीवरील दिवे थरथरत लुकलुकत होते. पण 7वा मजला पुन्हा एकदा तितकाच अंधारमय दिसत होता. काही क्षणांनी ती स्त्री उठली. रवीचा निर्जीव चेहरा शेवटचा पाहिला आणि खोली क्रमांक 702च्या दिशेने परत चालत गेली. दरवाजा आपोआप हळूवार बंद झाला.
सर्व काही पुन्हा शांत झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी पाऊस थांबला होता. हवा स्वच्छ वाटत होती आणि सोसायटीतील रहिवासी आपल्या कामात व्यस्त होते. कोणालाच माहीत नव्हतं की गेल्या रात्री काय घडलं. गेटजवळची खुर्ची रिकामी होती. रवीची बॅग तशीच पडली होती आणि टेबलावर त्याचा अर्धा रिकामा चहाचा कप अजूनही थंड पडला होता. काही वेळाने सोसायटीचा बिल्डिंग मॅनेजर खाली आला. त्याने गेटवर कोणी दिसत नाही हे पाहून हाक मारली, पण उत्तर मिळालं नाही. त्याने वॉचमनच्या रजिस्टरमध्ये नाव तपासलं. रवीने ड्युटी जॉईन केली होती, पण लॉग आउट नव्हताच. सोसायटीतील 2 जणांना घेऊन त्यांनी संपूर्ण परिसर शोधला, पण रवीचा कुठेच पत्ता नव्हता. रवीचा फोन स्विच ऑफ होता. त्याचा पत्ता, घर सर्व काही तपासलं गेलं, पण तो कुठेच नव्हता. जणू तो सगळं काही सोडून दूर कुठेतरी निघून गेला होता. संध्याकाळ झाली. त्याच रात्री दुसरा नवा वॉचमन ड्युटीवर रुजू झाला, शेखर. त्याच्याकडे परिस्थितीबद्दल फारशी माहिती नव्हती. फक्त एवढं सांगितलं गेलं की मागचा वॉचमन कुठेतरी निघून गेला. पण हा वाक्यांश काहीतरी दडवत होता. रात्री 10:30 वाजता गेटवर बसलेला शेखर चहा पित होता. हवेत गारवा होता. स्टेशनमधून येणाऱ्या लोकलची धडधड अजूनही ऐकू येत होती. त्याला थोडी झोप येऊ लागली होती. तेवढ्यात अचानक त्याच्या नजरेस एक गोष्ट दिसली. सोसायटीच्या आवारातून लिफ्ट वर जात होती. त्यावेळी सोसायटीत जवळजवळ कोणीही जागं नव्हतं. शेखरने कप टेबलावर ठेवला आणि थोडा विचारात पडला. त्याला युनियनचा तोच इशारा आठवला, 7व्या मजल्यावर जाण्याची गरज नाही. तो या गोष्टींमध्ये न पडणारा माणूस होता, त्यामुळे त्याने दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला. गेटसमोर एक भिकारी शेखरला आवाज देत बोलवत होता. त्याने भिकाऱ्याला लांबूनच हटकले आणि शेवटी न राहून तो उठला आणि लिफ्टच्या दिशेने निघाला. लिफ्टमध्ये उभा राहिल्यावर ती 7व्या मजल्याकडे सरकू लागली होती. भिकारी इकडे स्वतःशीच बडबडत होता.
माझं कुणीच मनावर घेत नाही. 15 वर्षांअगोदर तिने मला घराबाहेर काढलं होतं आणि ती एकटीच तिथे राहत होती. मी तिला किती समजवलं होतं की अगं नवरा बायकोमध्ये होतात भांडणं, पण असं दूर राहणं योग्य नाही. पण तिने माझं ऐकलंच नाही. फ्लॅटही स्वतःच्या नावावर केला. पैशाच्या हव्यासापोटी चुकीच्या संगतीत लागली.
कोणी पैसे देणारी राक्षस देवता असते म्हणे, त्याची पूजा करत होती. तिचे वागणे बघून 7व्या मजल्यावरील तिच्या साऱ्या शेजाऱ्यांनी फ्लॅट सोडले आणि एके दिवशी तिचा मृतदेह लिफ्टमधून ग्राउंड फ्लोअरवर आला. आपोआप मृतदेह तर बटन दाबू शकत नव्हता, मग कोणी तिच्यासाठी ग्राउंड फ्लोअरचे बटन दाबले होते का? अशा वाईट शक्तींच्या नादी लागल्याने अंत तर वाईट होणारच.
पण माझं हे ऐकायला कोणीच तयार नाही. पुढच्या वॉचमनला सांगून बघेन, ऐकलं तर ठीक, नाही तर.
मित्रांनो, कशी वाटली कथा? कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला असे भीतीदायक अनुभव आले असतील तर खाली दिलेल्या माझ्या मेल IDला जरूर पाठवा. आपल्या अघोरी भयकथा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.